नेत्यांना आज संघ कार्यालयात बोलवण्यात आलं होतं भौतिक करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस गेलेला नाही मात्र इतर पक्ष आहे आपल्या पक्षांनी काय स्वतः म्हणजे कुठं जावं काय करावं हा था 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 चा थी थी त्या स्वतंत्र पक्षाचा अधिकार आहे आज संत रविदास महाराज यांची पण पुण्यतिथी आहे त्यामुळे शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीत काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता हा रविदास महाराजांना आज अभिवादन करतोय तुम्ही जो प्रश्न विचारला इतर पक्षाची लोक गेली असतील तर तो त्यांचा अधिकार आहे आमच्या गटातून किंवा आमच्या पक्षातून कोणी गेली नसतील तर आता तो आमचा अधिकार आहे याच्यावर काही दुसरा प्रश्न मराठा आरक्षण संदर्भात आज रिप्लाय फाईल होईल असं म्हटलं जाते पण जहांगीर पाटील त्यांच्या मागणीवर ठाम आहे चोवीस तारखेनंतर महाराष्ट्राला दाखवून देऊ मराठ्यांची ताकद असं विधान करत काल छगन भुजबळ यांची सुद्धा रात्री रामगिरीवर मुख्यमंत्र्यांसमोर बैठक झाली ते सुद्धा आपलं महाराष्ट्राच्या हिताच निघेल महाराष्ट्राच्या हिताचंच निघालं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं ओबीसीच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची प्रामाणिक भूमिका आहे तीच भूमिका मान्य भुजबळ साहेबांची आहे आणि जारांगी पाटलांचे म्हणणे आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं हे सरकार सकारात्मक आहे चोवीस तारखेची वाट पाहण्याची कामच पडणार नाही चोवीस तारखेच्या आत मराठा समाजाला हे सरकार न्याय देणार आरक्षणासाठी जनगणनेला सर्वांची मागणी संघाचा विरोध असल्याचं मान कळत संघानी किंवा भाजपनी त्याला विरोध करण्याची काही आवश्यकताच नाही जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे ती नेहरूंच्या काळात पण होत होती आणि नितीश कुमारांनी त्याची अंमलबजावणी केली त्यामुळं महाराष्ट्रात जर जातीनिहाय जनगणना झाली तर कोण कोणाचा म्हणजे कोणाची किती भागीदारी आहे त्या प्रमाणात ते आरक्षणाचा तिढा सुटेल म्हणून भाजपनी विरोधासाठी विरोध करू नये संघाने जातीनिया जनगणनेसाठी त्यांनी आम्हाला पाठबळ द्यावं एवढंच मी म्हणू शकतो आणि उद्धव ठाकरेंची काल भेट झाली होती विधानभवन परिसरामध्ये नेमकं काय चर्चा झाली चांगला प्रश्न विचारला संपूर्ण चांगला प्रश्न विचारला Uh, उद्धवसाहेब हे शेवटी महाराष्ट्राचे एक मोठे नेते आहेत माजी मुख्यमंत्री आहेत बाळासाहेबांचे चिरंजी ते चिरंजीव आहेत त्यामुळे त्यांचा एक मान सन्मान आहेच म्हणून त्यांना मी नमस्कार केला त्यांनी काही महत्वाच्या गोष्टी सांगितल्या पण ती गोष्ट मी महत्वाच्या गोष्टी प्रकट करत नसतात असा एक राजा शिष्टाचार आहे तुम्ही हा जरी प्रश्न विचारला असेल तरी uh, उद्धव साहेबांनी uh, माझ्याशी जे जो संवाद केला तो आपुलकीचा संवाद होता वैयक्तिक संवाद होता महायुतीत कसं राहावं याचा कान मंत्र त्यांनी दिलाय का मी मंत्र म्हणजे मन, मंत्र स्वीकारणारा ना माणूस नाहीये त्याच्यामुळे मंत्राचा कुठलाही असर माझ्यावर होत नाही स्ट्रक्चर बघितलं असता दोघांचा खूप गंभीर चर्चा दिसत होती चर्चा होतीच ना, ना एक आपुलकीच्या नात्यानं एक पारिवारिक संवाद तो होता

आज त्याचा काल वरच्या सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी काय काय भरीव मदत तरतूद केलेली के आहे काल ते काल त्यांच्या भाषणात सांगितलं आज आमच्या सभागृहात सुद्धा त्याची उत्तरं मिटतील उत्तरं जर समाधानकारक मिळाले शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा लाभ शेतकऱ्यांना जर मिळाला न्याय मिळाला तर मग वरच्या पातळीवर ठरेल कामकाज सल्लागार समितीमध्ये पण आरक्षणाचा कालावधी या सरकारने पूर्ण करावा अशी माझी मागणी आहे त्या मागणीवर मी ठाम आहे जयंत पाटील साहेब वरिष्ठ नेते आहेत त्यांचं म्हणणं साहजिक आहे सध्या ते विरोधी पक्षात आहेत पण एक गोष्ट हेही आहे की जाहीर करणं आणि त्याची अंमलबजावणी होणं का शेतकरी जाहीर प्रत्येक सरकार मदत करते पण त्याची तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे या मताशी दुमत असण्याचं कारण आहे मला माझा पक्ष आहे ना, ना। राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आता परवा बावनकुळे साहेब उद्धव साहेबांना भेटले मग याचा अर्थ काही बावनकुळे साहेबांना उद्धवजींनी उभाटा गटात बोलावलं असं नाही होत त्याच्यामुळे सगळ्यांचे जसे तुमचे पत्रकार म्हणून सर्व चॅनलशी संबंध असतात तसे आमचे पण सर्व पक्षाशी संबंध असतात ते ठेवावे लागतात दोन हजार चोवीस न्यू इयर म्हणजे न्यू इयर दोन हजार चोवीसचा संकल्प असेल की अजित अनंतराव पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असावेत आणि त्याकरता जे काही मेहनत करायचं काम पडेल ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल चालवा